पण मले तुयाली एक गोष्ट बेज्जा खटकली. त्या स्मशानाच्या भिंतीवर तुया काय लिहिलं होतं बे?
काय लिहिलं होतं?
तुया लिहिलं होतं भुजंगराव दोन हजार तेवीस ला वाजत येणार, ते स्मशानाच्या भीतीवर. अबे तिथं तुया ग्रामपंचायत निवडणूक हा शब्द पुरा खाल्ला होता मूर्खा.
थोडंफार समजून घेत जा ना भुजंगराव. पण काही असो बाबा, यंदाची ग्रामपंचायत निवडणूक I P L match सारखीच झाली. कोण कोणत्या टीम मध्ये होतं काही समजलंच नाही.
कोणी म्हणते मी घासून आलो, कोणी म्हणते मी ठासून आलो, पण मलेच माहित मी ग्रामपंचायतीत कसा आलो. पण मी गावचा राजा झालो, राजा.
पण काही असो, किंग मेकर तर मीच आहो ना.
दाखवू काय रे तुले?
ऐका हो ऐका, समस्त गावकरी मंडळी यांना सूचित करण्यात येते की ज्या घरकुल पात्र लाभार्थीकडे जागा उपलब्ध नाही त्यांना दीनदयाळ योजना नियमाकुल करणे एकाच जागेवर दुमजली तीन मजली बांधकाम करायचे आहे. अशा लाभार्थ्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधावा हो.
शांताबाई, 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 शांताबाई.
ग्रामसेवक साहेब आहेत काय?
हो, बोला ना, काय काम आहे?
सदाभाऊ, ह्या तर मायाच वार्डातल्या दिसून राहिल्या रे.
बेज्जा खतरनाक आहेत पाहत्या सरकार इथून.
साहेब, घरकुलात माझे नाव काऊन नाही आलो अजून?
अहो बाई, तुमचे गुण जुळत नाहीत ना.
माझ्या लग्नाच्या वक्ती हाच प्रॉब्लेम आणि आताही तोच प्रॉब्लेम.
हिचं जाऊ द्या, पहिले इकडे लक्ष द्या. हिच्यापेक्षा मी शिकेल हा, पाहिले चांगली हा, मग माये गुण कुठं कमी पडून राहिले या घोबडीपेक्षा?
अहो बाई, ते गुणाचं काही नाही राहिलं आता. ते ऑनलाईन कुटुंब सर्वेक्षणानुसार निवडतात.
घुबड कोणाले म्हणून राहिली बा डोंबडे? माहित आहे ना तुझी खानदान कशी चोट्टी आहे तर.
बरोबर आहे तुमचं. चोट्टी कोणाले म्हणून राहिली व चोंबडे? मोठ्या नाकानं गोष्टी करून राहिली, साऱ्या गावालेच माहित आहे. बरोबर आहे तुमचं.
काय माहित आहे व, काय माहित आहे? आपण म्हणे लोकाले शेंबूड आपल्या नाकाले नकट्या वानाचे.
बरोबर आहे तुमचं. नकटे कोणाले म्हटलं व घुबडे? म्हणून तर तुझ्या नवरा तुला रोज झोडते व. बरोबर आहे तुमचं.
अहो बाया नवरा मले नाही मारीन तर काय तुले मारीन काय व भया चुत्रे?
बरोबर आहे तुमचं. काय बरोबर आहे व, काय बरोबर आहे? मोठ्या तोंडाचे मंगापासून मला मला घाबरून राहिली.
सरपंच साहेब, सरपंच साहेब, आपल्या ग्रामपंचायत या थोर समाजसेविका आल्या बुवा.
असे कशाला भांडता? असे भांडून मिळतील का तुम्हाला तुमचे हक्क? राष्ट्रसंतांच्या त्या ओळी आठवा. ग्राम सुधारणेचा मूलमंत्र, सज्जनांनी व्हावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी. म्हणून प्रत्येक.